समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Mayani तालुका खटाव येथील ग्रामपंचायतीने यावर्षी 15व्या वित्त आयोगातून केलेल्या कामात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला आहे. या सर्व गैरव्यवहारांची चौकशी करावी तसेच या प्रकरणी दोषी असण्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. यावेळी माजी उपसरपंच सूरज पाटील, बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ माळी, राजाराम कचरे, राजू उर्फ पांडुरंग झगडे, अंकुश शेठ राजपूत, नितीन पडळकर, गणेश देशमुख, गंगाराम सुगदरे, कविता वरुडे, सुनीता शिंदे उपस्थित होते. याबाबत पत्रकार परिषदेतील निवेदनात देण्यात आलेल्या माहितीनुसार मायणी ग्रामपंचायतीमध्ये 2025 आणि 26च्या 15व्या वित्त आयोगातून केलेल्या खर्चात मोठे गैरव्यवहार झाल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार 23 मे 2025 रोजी पाणी पुरवठ्यावर 3,52,427 रुपये दोन वेळा साधील खर्च दाखवला आहे. त्याशिवाय याच दिवशी 3 लाख रुपये खर्च जलजीवन नळ कनेक्शन जोडणीसाठी दाखवला आहे. 29 मे रोजी 1,91,000 आणि 2,50,000 रुपये खर्च दाखवून त्यासमोर प्रश्नचिन्ह केले आहे. शिवाय त्याच दिवशी जलजीवन पाणी पुरवठा देखभाल दुरुस्तीसाठी 50,000 रुपये खर्च दाखवला आहे. ही योजना अद्याप ग्रामपंचायतीकडे वर्ग केलेली नसताना हा खर्च बेकायदेशीर दिसत आहे. 23 जून रोजी 4,74,953 रुपये खर्च पाणी पुरवठा योजना करणे असा दाखवला आहे. 24 जून रोजी 2 लाख रुपयांची मेडिक्लोर खरेदी, 4 लाख रुपये खर्च बिहार पॅटर्न करणे असा खर्च दाखवला आहे. याच दिवशी 2 लाख रुपये वृक्षारोपण खर्चासाठी दाखवले आहे. मात्र कुठेही वृक्षारोपण केल्याचे दिसून येत नाही. 5 जुलै रोजी वॉटर ATM साठी 5,50,000 रुपये खर्च दाखवलाय. मात्र हे वॉटर ATM बाजार पटांगणाच्या पाठीमागे भंगारात पडले आहे. या दिवशी 3 लाख रुपये CCTV बसवण्यासाठी खर्च दाखवला असून हा व्यवहार शंकास्पद आहे. 4,98,000 रुपये इलेक्ट्रिक बल्ब खरेदीसाठी खर्च दाखवण्यात आला. 15 जुलै रोजी पुन्हा वॉटर ATM साठी 5,30,000 रुपये खर्च दाखवण्यात आला. तसेच या दिवशी 7,41,440 रुपये खर्च वॉटर मीटरसाठी दाखवण्यात आला असून हा व्यवहार शंकास्पद आहे. 12 सप्टेंबर रोजी पुन्हा इलेक्ट्रिक बल्ब खरेदीसाठी 49,800 रुपये खर्च दोनच महिन्यात दाखवण्यात आला. 12 मे रोजी 20,000 रुपये वॉटर ATM साठी दाखवण्यात आले असून जे भंगारामध्ये पडले आहे. या ATM ची खरेदी यापूर्वीच्या ग्रामपंचायतीने केली आहे. 13 सप्टेंबर रोजी 1,50,314 रुपये खर्च गटरसाठी दाखवण्यात आला असून तो शंकास्पद आहे. याच दिवशी 90,720 रुपये खर्च भवानी मंदिर सुशोभीकरणासाठी दाखवण्यात आला असून अशा तऱ्हेने कोणताही खर्च त्या ठिकाणी दिसत नाही. या दिवशी 2,65,259 रुपये खर्च नवी पेठ रस्ता दाखवण्यात आला असून हा व्यवहार शंकास्पद आहे. 70,500 रुपये खर्च फॉगिंग मशीनसाठी दाखवण्यात आला. घंटागाडीसाठी दाखवण्यात आलेला 85,500 रुपये खर्च संशयास्पद आहे. 19 फेब्रुवारी या दिवशी 2 वेळा आणि 23 फेब्रुवारी या दिवशी अनुक्रमे 3,35,745 रुपये, 3,60,000 रुपये, 13,680 रुपये खर्च फक्त रस्ता असे लिहिलेले दिसत आहे. 24 फेब्रुवारी रोजी 1 लाख रुपये ग्रामपंचायत खर्च दाखवण्यात आला आहे, पण काय खर्च ते लिहिलेले नाही. 24 जुलै रोजी 5,54,125 रुपये गटर खर्च दाखवण्यात आला. 25 जुलै रोजी 1 लाख रुपये जलजीवन खर्च दाखवण्यात आला आहे की जी योजना अद्याप हस्तांतरित नाही. याशिवाय मेडिक्लोर, डस्टबिन आणि कचराकुंडी खरेदी, गटरकाम, पाणी पुरवठा देखभाल, अंबर साहेब दर्गा परिसर अशा विविध कारणांसाठी ग्रामपंचायतीच्या पोर्टलवर लाखो रुपयांचा खर्च दाखवण्यात आला असून तो संशयास्पद आहे. याशिवाय ग्रामपंचायतीच्या स्वनिधी योजनेतही मोठी भानगडी झाल्याची शक्यता यावेळी व्यक्त करण्यात आली. मुख्यमंत्री समृद्ध योजना, घरपट्टी सवलत योजना अशा विविध योजना राज्य शासनाकडून राबवल्या जात आहेत. मात्र ग्रामपंचायतीकडून या योजनांची दखल घेतली जात नसल्याचेही यावेळी सांगण्यात आले. या प्रकरणाची उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडून चौकशी करावी, ग्रामपंचायतीचे दप्तर तातडीने ताब्यात घ्यावे, ग्रामपंचायती बरखास्त करून या प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान मायणी ग्रामपंचायतीत झालेल्या गैरव्यवहारांबाबत राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांना लेखी निवेदन देण्यात आले. त्याबाबत मंत्री गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना याबाबत तातडीने चौकशी करून कार्यवाही करण्याची सूचना दिल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
आजची प्रेस जी आहे ती मायणी ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत जो काही अतिशय मोठा गैरव्यवहार त्या ठिकाणी चालू आहे, अनेक मोठी मोठी कामं 2-3 लाखाच्या वरची कामंसुद्धा टेंडर न काढता बिनधास्त खर्च केलेला आहे आणि अनेक खर्च हे शंकास्पद आहेत. म्हणजे त्याचा नेमकं काय केलं, त्यातनं कुठे केलं, त्याची डिटेल जी पाहिजे ते काही असं कुठेही त्याचा उल्लेख नाही आहे. दुसरं म्हणजे महाराष्ट्र सरकारनं आता घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती याची जी थकबाकी अनेक वर्षाची काही लोकांची राहिलेली आहे त्यामध्ये 50% सवलत ही आपली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना म्हणून जी जयाभाऊंनी काढलेली आहे की ग्रामपंचायती सक्षम करायच्या आणि त्यांच्या थकबाकी कमी करायची, त्यातली 50% रक्कम फक्त लोकांनी भरायची आणि 50% रक्कम ही सरकार भरणार. एवढी चांगली योजना ग्रामपंचायतीला दिलेली असताना आणि त्याचं केवळ 15 दिन आठवडे मुदत राहिलेली असताना अजूनसुद्धा मायणी ग्रामपंचायतीनं त्या बाबतीत दखल घेतलेली नाही. कारण ग्रामसभा बोलवायची आणि ग्रामसभेमध्ये ठराव करून शासनाला पाठवायचा आहे. म्हणजे शासनाच्या जनतेसाठी असलेल्या योजना, मग घरकुल योजना असतील किंवा आता ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना असेल, या योजना जर नागरिकांना मिळाल्या तर लोकांचं सरकारविषयी चांगलं मत होईल आणि आपल्या निवडणुकीला त्याचा तोटा होईल. हा दुष्ट हेतू डोक्यात ठेवून एवढा चांगला विषय असून सुद्धा तो राबवण्यात आलेला नाही. त्यामुळे त्याचा आम्ही सगळे निषेध करतो. दुसरं म्हणजे आज या ठिकाणी मी आपल्याला 31 मुद्दे दिलेले आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. हे 31 मुद्द्यामध्ये आपण जर पाहिलं तर 3.5 लाखापासून अगदी 5-5 लाखापर्यंतच्या जे खर्च दाखवले हे.
मी नितीन महादेव पडळकर, मायणी. गेल्या वर्षी 24 जानेवारीला आम्ही मायणीमध्ये ग्रामपंचायतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं. तर त्या आंदोलन दरम्यान जवळपास आम्ही 3 दिवस मायणी चांदणी चौकात आंदोलन केल्यानंतर मायणी ग्रामपंचायतीनं आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही कचरेवाडीत 20 लाख रुपयाचे गटार 6 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करतो. परंतु सरासरी 6 लाखाच्या आसपास त्यांनी गटार केली, पण तेही अशी पूर्ण नाहीत केली की अर्धवट काम सोडून आता ते बंद अवस्थेत आहे. म्हणजे थोडक्यात काम केलंय पण एक गटारीची झाकणं केलेलं नाहीत. काही ठिकाणी अशा कुंड्या का म्हणजे असं चेंबर करायला पाहिजे होतं, ते चेंबर केलेलं नाही. आणि त्या गटारीत पाणी जाण्याऐवजी गटारीच्या बाजून पाणी चाललंय. म्हणजे त्या गटारीचा आज बी आम्हाला तिथल्या नागरिकांना फायदा होत नाही आणि घाणीच्या साम्राज्याला आजही तिथल्या लोकांना सामोरं जावं लागतंय. तरी आम्ही आता जर चालू जर 1-2 15-20 दिवसात जर त्यांनी आमचे राहिलेले गटारीचा प्रश्न जर नाही मार्गी लावला तर आम्ही मायणी ग्रामपंचायतीला आंदोलनाचा इशारा देत आहे.
प्रतिनिधी शरद कदम, AS Mulla.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.